अरे का रे डॅनी, डॅनी कुठं कुठं म्हणलं, डॅनी कुठं चालला रे बा?
अरे तू कुठं चालला रे बा? वावरात चालला का म्हणलं वावरात? मी वावरात चाललो ना मग. मजूर चालू आहे म्हणलं, हरभरा निंदन चालू आहे. जरा शांत्या गावाला गेला आणि झाबरू जरा लेट येतो म्हणे, जातो म्हणलं मजुरा मागं जरासं. हो, कसं आहे, मजूर आहे भरपूर, आले असन पातीवर लागले असन म्हणलं.
अरे बा, तुम्हाला कुठं मजूर सापडायला लागले रे बा? आपल्या गावात मजूर सापडायला लागले नाही म्हणलं चना निंदासाठी. तुम्ही कुठून आणायला लागले रे बा मजूर? मजूर कुठून आणायला लागले म्हणलं?
अरे शांत्या आणा लागला ना रे, शांत्यानं फोन लावला ना, ते ऑटोवाले आहे दोघं तिघं, ते ऑटोवाल्याला सांगितलं, ते दुसऱ्याच्याकडे चालू होते मजूर, तर ते ऑटोतनी भरू भरू दोन तीन ऑटो भरून आणले होते बा त्यानं बाहेर गावून. मग काय तर सांगू चिरकुटा बिलोरा इथून कुठून तरी येते ते दिग्रसवरून देवनगरवरून. तिचे मजूर चालू आहे ना आता, म्हणून आता ते पर्या आहे परवीन खरीपकर आणि ते ऑटोवाले पोट्टे आणले काचे ते ते आणतील काचे, त्यांना माहीत राहते कुठं काय आहे कसं काय आहे मजूर आहेत ते. काय त्यांची तिकीट भाडा काहीतरी द्यावं लागते वाटते. आणि ते मजूर आपल्या इकडे निघाले ते म्हणलं 200 रुपये रोज चालू आहे.
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का? बरं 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 बरं, हो रे हो रे हो रे, बरोबर आहे. हो हो, ऑटो भरू भरू बाया दिसते राजा, पण ते आम्हाला सापडायला लागले नाही. नंबर घ्या लागेल म्हणलं, आपलं निंदाचं होतं जरासं, आपले जरासं निंदून टाकू म्हणलं. आपले 20-25 मजूर पाहिजे, एकाच दिवशी रप्पा रप्पा लावून दिलं आणि धडा धडा काढून टाकलं म्हणलं चण्यातलं गवत गिवत सोयाबीन हे ते जरासं.
आम्ही सर्वच करून टाकलं बाबा, चना खुडणं आणि ते सर्व. पोट्याला सांगितलं म्या बाबा क्लिअर करा, आणि टमाट्याचं तिकडे रोप टाकलेलं आहे, टमाटेकडे जाणं होत नाही जास्त. मग काय तर फळच टाकलेलं आहे एकदम टमाट्याचं, मिरची लावलेली आहे भरपूर आहे. शेतात पडलेले काम आहे, पोट्याला होत नाही म्हणून सकाळी सकाळी मी म्हणलं जरा मजूर मग जावं म्हणलं, चक्कर मारावं जराशी.
हो ना हो ना लेका डॅनी, आपल्यालाच जावं लागते रे. काय मग काय तर पोट्टे लेका डॅनी हे काहीच कामी नाही लेका, नुसते फिरसतीन बस, कपडे घालून बस, नेतागिरी करण्याच्या नादात नाही आहे म्हटलं. राजकारणात ते आपलं काय पडलं, आपण शेती शेतकरी, आपण आपलं कमवा आणि खा मस्त. ते शेतकरी आपण आपल्या शेतातनी राब राब कष्ट करा, राजकारणात काही पडलेलं नाही. आपल्या आईवडिलांची पूर्वजांची शेती गमावून टाकायची लेकाची, आपण कशी कमावून ठेवलेली. म्हणून तर मी पण पायाला दम नाही ठेवत राजा, काय तर जाणं चालूच राहते मावाला शेतातनी.
मग किती झालं रे बा, किती झाली तूर गीर, तूर किती झाली म्हणलं, तूर तूर कशी आलती?
अरे तूर काय विचारत राजा, पाच सहा पोते झाली असन काय तर, एक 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 तास टाकला होता, त्याच्यात मुगाने राहणार दम सुसू दिला नाही. मग काय तर मागं रोग आला, पाणी आला, आबाळ फिरत जाय, मग काय तर काही मजा नाही आहे. यावर्षी लई कमी झाली रे, कमी झाली म्हणलं तूर. काय तर पाच सहा पोते झाली, मग काय तर 4-5 एकर आणि पाच सहा पोते तूर म्हटल्यावर काहीच नाही ना. डबलचा तास नाही टाकला होता, सिंगल तास टाकला होता ते कसं तरी. जाऊ दे, जे झाली ते झाली, घरी डाळीले कमी येते, बाकीचं काय आहे, बाकी विकून टाकू. मग काय तर डाळ केली काहीतरी तिनं आणि काहीतरी ठेवलं वाटते एखादा कट्टा, बाकीचं विकून टाकलं लेकान पोट्यानं.
हो, परवा दिवशी आम्ही झबरून आणि त्यांना आपल्या विहिरीजवळ वाळू घातली जराशी तूर मस्त, आणि मग जराशी ऊन दाखवली त्याने, ऊन दिली आणि भरून टाकली. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग शांत लेकाचा गावून आलाच नाही लेकाचा. 2-3 दिवस झाले लेकाचा तिकडेच पडून आहे. काय करावं लेकाचं, शेतामध्ये लेकाचं लक्ष नाही याचं. काय करावं त्याला सांगा. राजकारणात लई जास्त भूत आहे त्याचं. राजकारणात नाही काय करतं. हा, 2024चं इलेक्शन आहे आता, बस त्याच्या पाठीमागं लागलेलं आहे. अरे बाबा, तुला का सीट देणार आहे का कोणी म्हटलं? हा, लई बोललो मी त्याले, लई बोललो. म्हणलं बाबा, आपल्या शेती आहे एवढी मोठी, आपल्या शेतीकडे लक्ष दे. आपल्या राजकारणात नाही काही पडलेलं नाही. हाय तेवढी चालली जाईन बाबा. म्या डॅनीनं कमावली, मेहनतीनं आकलीनं कमवून ठेवली, ते घालून देशील म्हणलं तू.
चाल डॅनी, ये मग, ये म्हणलं तू. हो, मजूर आहे म्हणते, ये पटकन. मजुरा मग मी जातो म्हणलं जराशी मोटर गिटर पाहतो, आऊत भांडं कुठे ठेवलेलं आहे, पाईप गिप जराशी पाहतो म्हणलं. हो ये, चाल ये म्हणलं मग, मजूर आहे वाटते म्हणलं. काय भुईमुग गिमुग टाकला का नाही रे डॅनी तुम्ही मग?
अरे काय रे बा, भुईमुगचं कुठं राजा, हेच तर आपला चना टाकला, सुधरा लागलं नाही आपल्याला. भुईमुग कुठं टाकतं, डुकराची घाई करतं, रातच्यान जागल करतं. ते झाबरू एकटाच आहे आमचा गडी. मग काय तर एकटा गडी काय काय करणार आहे ते. मग काय, जाऊ दे म्हणलं तिकडे, भुईमुगाचं उदाडखाना टाकूच नको ते. मग काढायला मजूर भेटत नाही, बाया भेटत नाही. आपटा रे आपटा, न्या रे न्या, काढा रे काढा.
हो राजा, झालं झालं नाही आणि नुसतं कुटारच राहते मग, शेंगा काहीच राहत नाही, नुसतं झाडच दिसते म्हणलं. चल ये म्हणलं मग डॅनी, ये निघ म्हणलं, मजूर आहे वाटते म्हणलं तुला मग. हो जा मग, काय मग मी येतो म्हणलं जरासं पाहतो आऊत भांडं कुठं काय आहे तर जरासं ढोरं वासराचं सकाळी सकाळी जरा चक्कर मारून येऊ पटकन. चल येतो म्हणलं मी. मायनरला पाणी सुटणार आहे वाटतं म्हणलं. आता विहिरीत मोटर बिटर काढा लागेल, ते इकडे टाका लागेल मायनरमध्ये म्हणलं. 2-4 दिवसात सुटणार वाटते पाणी. मग काय तर आज काय मायनरमध्ये पाल वाढले राजा, ते पाल काढत नाही राजा अरुणावती पाटबंधारे विभागवाले. कायच करणार असाला आपण? हा, पाण्याची अडवणूक होते आपल्याला, पाणी कमी भेटते पाटबंधाऱ्याले. मग काय तर काढायला पाहिजे साहेबांना.
अबे लेक हो, आपली शेतकऱ्यांची एक्की नाही ना. तक्रार करा लागते, तिथं जा लागते, साहेबाला भेटा लागते, हा तक्रार करा लागते. काय लेक हो, काही नाही. आपली शेतकरी बस आपल्या शेतात नाही राब राब करण, बाकीचं काही घेणं देणं नाही आपल्याला. असं असते. जाऊ दे ना तिकडे, जे आहे ते आहे. तुला भेटा लागलं बस आहे. ती मोटरचं पाणी वळते ना.
हो चाल ये मग, इथंच गप्पा छाटत बसतात काय म्हणलं, दिवस घालतं काय इथं. चाल ये मग डॅनी.
<clears throat> हा, किती मजूर आहे, किती मजूर आहे म्हणलं. अ सुशीला, मजूर किती आहे म्हणलं?
आले वाटते काका. बाबा अन ते काका नाही का, मजूर आहे ना आपले, 40 मजूर आहे, 40 40 मजूर आहे, 40 आहे म्हणलं, पूर्ण 40.
असं का, असं का, बरं बरं बरं. हा हा, किती एक पात लागली का काय?
नाही ना बापा, आताच तर आम्ही पाता काय आता धुऱ्यावर था म्हणलं, पाता लावा लागलो म्हणलं, बस आता पाताच लावतो म्हणलं.
घ्या जरा झपाट्यानं चालू द्या म्हणलं, झपाट्यानं जरासं. मग काय तर काल बी दिवस गेला म्हणलं, आज बी तुम्ही एवढे 40 मजूर असून हे झालं पाहिजे आपलं. मग काय तर पटापटा पटापटा निंदत जा म्हणलं, रप्पा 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 निंदून काढा म्हणलं. आबाळ फिरा लागलं म्हणलं, आबाळ आबाळ फिरा लागलं, लवकर झालं पाहिजे आपलं.
आता डॅनी म्हणजे हे आला नाही का झबरू दादा? झबरू दादा आला नाही का झबरू?
येते म्हणलं, येते झाबरू मागून येते म्हणलं, डबा घेऊन बैलगाडी घेऊन त्याच्या मागं लई लुची आहे म्हणलं, येते म्हणलं. तोपर्यंत सकाळी सकाळी मला जरा चक्कर मारा म्हणे, मुजरा मागं राहा म्हणे, मजुरा मागं.
बरं बरं बरं. आणि राहा ना आबाजी, उभे राहा, सर्व मजूर चालूच आहे, काम चालू आहे म्हणलं. कुणी त्याच्यात काम चुकार नाही म्हणलं बाई, कोणतीच काम चुकार नाही.
हो ना, हो ना, हो ना, काम चुकार नाही करते मजूर, 40 मजूर आहे ना आपल्याकडे. मजूर माहित आहे ना काम कसं राहते. आपण वेळेवर सोडतो म्हणलं, वेळेवर सोडतो म्हणलं. बुडा हवा कडक म्हणलं मी, पण तरी वेळेवर आहे म्हणलं आपलं, वेळेवर येणं वेळेवर सोडणं म्हणलं. तुम्हाला मजुरी इकडे काय म्हणलं, मजुरी टाईट, पैसे नगदी आहे म्हणलं आपल्याकडे, म्हणून मजूर येते म्हणलं आपल्याकडे. काय म्हणतो सुशला? चाल घे रेणुकाबाई, रेणुकाबाई घे लवकर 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 आण. चालेल म्हणलं, ते मागच्या बायाला हाक मार म्हणलं, हाक मार, आवाज दे म्हणलं.
आज मजूर भेटते का म्हणलं आबाजी? आज मजूर भेटते का नाही आबाजी? आपली आपली मजुरी आज तोडा म्हणलं सर्वजण. मग काय तर आम्हाला निघाल 2-4 दिवस झाले बापा, मग काय तर पैसा पाहिजे बा खर्चाले, घरी काहीच नाही.
अहो मजुरी भेटते ना बा, एवढं टेन्शन घ्या लागले का? ते शांत्या गावाला गेला ना लेकाचं, मग काय तर त्याच्याजवळ हिशोब आहे ना, सर्व पैसे त्याच्याजवळ आहे ना बँकेचं. आज त्याला फोन लावतो म्हणलं, त्याला म्हणतो म्हणलं मजूर चालू आहे बाबा, तुला काळजी आहे का नाही इकडे? हा एवढे मोठे मजूर चालू आहे, मी पाहू का झाबरू पाहू का ते काय, त्याला हिशोब येते का म्हणलं. त्याला फोन लावतो म्हणलं मी, तुमची आज आज हिशोब करायला लावतो म्हणलं. आज संध्याकाळपर्यंत येईन बहुतेक शांत्या लेकाचं, त्याला फोन लावतो म्हणलं आज. हा, त्याच्या बायकोला त्याला फोन लावतो आणि संध्याकाळी आले तर मग तुम्हाला मी सांगतोच म्हणलं तुमचं मुकरदम कोण आहे ते. हा, रेणुकाबाई त्याच्याजवळ सांगतो म्हणलं त्याला, आणि ते आली तर मग तुम्हाला ते पैसे द्यायला लावतो म्हणलं.
आता ऑटोवाल्याचा नंबर घेऊन घ्या ना बा, ऑटोवाल्याचा नंबर घ्या, ऑटोवाल्याला फोन लावा लागते, ऑटोवाला आम्हाला पूर्ण हिशोब करून आणून देते म्हणलं. हो हो, ते हिशोब ते जवळ बी जमते, ते मुकदम बाई बी जमते. हो हो, कोणाजवळ द्या पण द्या बाबा, आज आज पैसे पाहिजे आम्हाला बाबा.
लेकाची बाया कडकड करायला लागल्या. अरे देतो ना बा, आज सांगतो ना मी त्याले, आज होते, आज आज तुम्हाला देऊन देऊन द्यायला लावतो मी, पैसे द्यायला लावतो म्हणलं मजुरी. हो हो, आज तोडून टाकू सर्व. मग कापूस विकला म्हणलं कालच आम्ही, जरा होता आमच्या घरात नाही, आता ते विकून टाकलं म्हणलं, त्याचे पैसे आले काही. आता येणारे आपले तुमची मजुरी तोडासाठी आम्ही विकलं म्हणलं, पण देतो म्हणलं. हो होऊन जाईल म्हणलं उद्या, तुमचं काम होऊन जाईल उद्या. ठीक आहे म्हणलं, पात लावा म्हणलं तुम्ही, मी येतो म्हणलं, विहिरी जोडून चक्कर मारून येतो म्हणलं, तुम्ही तुम्ही पात लावा म्हणलं, पात लावा. हो हो.